ठरलं तर मग या मालिकेच्या 16 जुलैच्या जबरदस्त भागामध्ये अर्जुनने मोबाईलमध्ये प्रियाला आता कॅप्चर केलंय. प्रिया ज्या वेळेला फोनवरती बोलत आहे ती गाठोडं घेण्यासाठी आली आणि त्याच वेळेला अर्जुनने बरोबर तिला रंगे हात पकडले आणि या वेळेला घरच्यांना दाखवायला साक्षीच्या घरामधला प्रियाचा व्हिडिओसुद्धा बनवलाय. इतकंच नाही तर साक्षीच्या सोबतसुद्धा डबल गेम झालाय. ते पेंडंट घालून आल्यामुळे साक्षी आता अचूक अडकले. नक्की काय घडलंय या सगळ्यामध्ये, प्रियासुद्धा कशी अडकले, सगळं पाहू. इकडे सायलीने जाऊ नये म्हणून आता प्रिया किती आणि काय काय कष्ट करत असते, पण प्रियाला काही उपयोगच होत नाही. सायली तिला सांगायला लागते, हे बघ प्रिया, मी काही भटकायला बाहेर चाललेली नाही आहे, मी कामासाठी जाते आहे आणि जाताना माझी सगळी कामं मी उरकून घेतलेली आहेत. यावरती प्रिया म्हणते, पूर्णाजी बघ बघ कशी तोंड लढवते ती, तिला थांबव पहिले. पण पूर्णाजी काहीच बोलत नाही. त्यानंतर अर्जुन म्हणतो, चल बायको आपल्याला जायचं आहे. मग अर्जुन आणि सायली ज्या वेळेला बाहेर जातात त्यावेळेला प्रिया विचार करते, हिला थांबवण्यामध्ये माझी साथ तर कोणीच दिलेली नाही आहे, काय करू जेणेकरून मला या सगळ्यामध्ये आता लवकरात लवकर ह्यांचा पाठलागच करायला पाहिजे. यांचा पाठलाग केला तरच मला आता समजेल की नक्की ह्यांचं काय चाललंय. असं म्हटल्यावरती मग मात्र आता इकडे प्रियासुद्धा सांगायला लागते की मला एका मैत्रिणीकडे जायचं आहे. पण तितक्यात तिकडे अश्विन येतो आणि अश्विन म्हणायला लागतो, तन्वी चल आज आपल्याला एका मित्राकडे जायचं आहे, म्हणजे काही नाही आहे, त्याच्याकडे वास्तुशांती आहे, पटकन जाऊया आणि लगेचच तुला मी सोडतो. यावरती प्रिया म्हणते, नाही रे, मला थोडंसं महत्त्वाचं काम आहे. त्यावरती मग मात्र प्रताप म्हणायला लागतो, असं काय करतेस, महत्त्वाचं काम काय, तू आत्ता तर म्हणाली होतीस ना की तू मैत्रिणीकडे चाललेस, मग जा ना मैत्रिणीकडे जाण्यापेक्षा तू त्या वास्तुशांतीला जा आणि त्यानंतर जा मैत्रिणीकडे, तो एवढा म्हणतोय ना. असं म्हटल्यावर ती प्रिया आता तिला काही पर्यायच नसतो. प्रिया या सगळ्यामध्ये गडबडते आणि गडबडल्यामुळे तिला आता जायला भागच पडतं. इकडे तोपर्यंत अर्जुन सांगतो चैतन्याला, मी ज्या गोष्टी तुला सांगितल्या होत्या त्या गोष्टी तू आणलेल्या आहेस का? असं म्हटल्यावरती आता इकडे तो म्हणतो, एकूण एक सगळ्या गोष्टी मी आणलेल्या आहेत, या गोष्टी घे बरं तू. असं म्हटल्यावरती आता इकडे अर्जुन त्या गोष्टी घेतो आणि सायली अर्जुनला छानपैकी तयार करते. इकडे तोपर्यंत वास्तुशांतीला जाऊन आल्यावरती लगेचच सांगायला लागतो अश्विन, बरं झालं आपण आलो होतो म्हणून, त्याला किती आनंद झाला बघितलंस ना. आता हे वास्तुशांती तर झालेली आहे, मी काय म्हणतो तुला आता मैत्रिणीकडे जायचं आहे तर मैत्रिणीकडे तुला सोडून येतो. असं म्हटल्यावर ती ती म्हणते, नाही तू जा, मी माझ्या मैत्रिणीकडे जाईन. यावरती तो म्हणतो, असं काय करतेस, अगं मी तुला सोडतो आणि मग जातो ना. यावरती ती सांगायला लागते, तुला उगाचच त्रास नको, मी जाते म्हटलं ना तुला. आणि ती आता त्याच्यावरती चांगलीच चिडते. यावरती मग मात्र तो म्हणतो, तुला चिडायला काय झालं? यावरती प्रिया सांगते, मी काय लहान कुकुल बाळ आहे का, सारखं सारखं आपलं मला पॅम्पर करायला इकडे नको जाऊ तिकडे नको जाऊ, म्हणजे तुम्ही सतत मला हे नको करू ते नको करू हे काही मला आवडत नाहीये आणि म्हणून मी तुला म्हटलं होतं की मी जाईन माझी माझी, पण तू ऐकतच नाहीयेस. यावरती अश्विन म्हणतो, तुझं काय चाललंय तन्वी, तू कधी चिडतेस कधी हे करतेस, मला तर काही कळतच नाही. यावरती प्रिया म्हणते, मी तुला म्हटलं ना की मी जाते तर तू जा, म्हणजे मला काय म्हणायचंय की तुला उगाचच माझ्यामुळे त्रास नको, इतकंच फक्त मला वाटत होतं, बस बाकी काही नाहीये. असं म्हटल्यावरती अश्विन म्हणतो, नक्की ना, तू तर असेल ना एकटी? यावरती ती म्हणते, हो रे मी जाईन एकटी. असं म्हणत आता इकडे प्रिया चांगली चिडलेली असते, कारण तिला साक्षीकडे जायचं असतं आणि साक्षीकडे आता काही अश्विन सोडू शकत नसतो, त्याला चांगला संशय येईल, म्हणून आता प्रिया त्याला टाळते आणि त्यानंतर ताबडतोब एकटीच साक्षीकडे निघून जाते. पण अश्विनला हे तिचं वागणं काही अजिबात पटत नाही, तिचं वागणं थोडं त्याला आता सस्पिशियस वाटतं. त्यानंतर तो आता हॉस्पिटलला जातो आणि प्रिया आता इकडे साक्षीकडे निघून जाते. त्यानंतर मग आता अश्विन विचार करतो, हिची काहीतरी डोक्यात चाललंय. इकडे तोपर्यंत अर्जुनने सगळे कपडे घालून ज्या वेळेला बाहेर आलेला असतो त्यावेळेला अर्जुनचं रूप बघून स्वतः सायली आणि चैतन्य या दोघांना पण खूप मोठा झटकाच बसतो आणि अर्जुन लगेचच तडक निघतो तो म्हणजे आता महिपत आणि साक्षीच्या घरी. तिघही जण कारमधून साक्षीच्या घरी जायला निघतात आणि आता साक्षीच्या घराच्या समोर कार त्यांची थांबते. तोपर्यंत साक्षीच्या घरामध्ये आईचे श्राद्ध चालू असतात. ज्या वेळेला आईचे श्राद्ध चालू असतात त्याच वेळेला अर्जुन दारामध्ये आता पोहोचणार असतो, पण सायली त्याची रिहर्सल करून घेत असते, म्हणजे नक्की काय बोलायचंय कसं बोलायचंय. तोपर्यंत प्रिया आता इकडे येते आणि साक्षीच्या आईचे श्राद्ध चाललेत, मला आता गाठोडं शोधायला मदत होईल असा विचार करायला लागते. बरं, हे सगळं होत असताना इकडे अर्जुनची कार बाहेर येऊन थांबते. प्रिया सुद्धा त्यांच्या मागे येऊन पूजेसाठी बसते. त्यावरती आता इकडे सांगायला लागते सायली, कसं बोलायचंय काय बोलायचंय, एक बाबा म्हणून तुम्ही तिथे जाऊन काय करणं अपेक्षित आहे. तुम्ही सांगायचं आहे की या घरावरती वाईट शक्तींचं सावट आहे, या घरावरती वाईट शक्ती आता आक्रमक होणार आहेत, त्यासाठी तुझी स्वर्गवासी आईच तुला वाचवू शकते. अर्जुनला स्वर्गवासी शब्द बोलता येत नसतो, तो स्वर्गात गेलेली, स्वर्गात असलेली असं म्हणायला लागल्यावरती चैतन्य म्हणतो, अर्जुन तू फक्त आई म्हण, तिला माहिती आहे ना तिची आई स्वर्गवासी आहे ते, त्यामुळे तू फक्त आई म्हण, उगाचच पकडला जाशील. असं म्हणत अवघड अवघड शब्द टाळून अर्जुनला आता इकडे सिंपल मराठीमध्ये बोलण्यासाठी चैतन्य आणि सायली हे दोघं जण प्रयत्न करत असतात. फायनली अर्जुनची रिहर्सल झालेली असते आणि वेळ असते आता ॲक्च्युली प्रॅक्टिसची. मग अर्जुन आता व्यवस्थितपणे आपला गेटअप सांभाळत इकडे महिपतच्या घराच्या समोर येतो आणि त्याच वेळेला इकडे प्रियाला कोणाचा तरी कॉल येतो. प्रियाला कॉल आल्यामुळे मग आता प्रिया तो कॉल घेण्यासाठी वरती जाते आणि तोपर्यंत अर्जुनला त्या वेळेला प्रिया दिसत नाही, कारण प्रिया आता वरती गेलेली असते. इकडे हे सगळे विधी चालू असताना बाहेर येऊन आता अर्जुन उभा राहतो. दारात अर्जुन उभा राहिल्यावरती लगेचच आता इकडे साक्षी उठते आणि अर्जुनच्या दिशेने जाते. बाबा तुम्ही? यावरती आता तो सांगायला लागतो, मी इकडून चाललो होतो, पण या घरामध्ये मला आता वाईट शक्तींचा वास दिसला म्हणून मी ताबडतोब इकडे आलेलो आहे. असं म्हटल्यावरती मग मात्र लगेचच आता इकडे ती सांगायला लागते, वाईट शक्तींचा वास? यावरती अर्जुन म्हणतो, गेली 2 वर्ष या घरावरती अनेक संकट वास करतायत. गेली 2 वर्ष हे घर संकटाच्या सावलीखाली आहे. हां, आणि आत्ता येणारा काळ तुझ्यासाठी खूप कठीण आहे. इकडे तोपर्यंत महिपत म्हणतो, काय ग साक्षी, कोण आलंय? साक्षी म्हणते, काही नाही, बाबा आलेत आणि ते इकडून चालले होते, त्यांना आपल्या घरामध्ये यावंसं वाटलं. यावरती आता इकडे महिपत सांगायला लागतो, आजच्या दिवसाला बाबा येणं गरजेचंच आहे, चांगलं लक्षण आहे ते, त्यांना बसव, दूध केळी वगैरे त्यांना खायला दे. असं म्हटल्यावर ते साक्षी म्हणते, या तुम्ही आतमध्ये बसा. यावरती अर्जुन म्हणतो, मला खायला काही नको, कारण या अशा घरामध्ये वाईट शक्तींचा वास असताना मी काही खाऊ शकत नाहीये. बाळा, या सगळ्यामध्ये तुझ्यावरती खूप मोठं संकट येणार आहे आणि तू खूप मोठ्या संकटाच्या अधीन जाणार आहेस. हे संकट टाळण्यासाठी फक्त एकच गोष्ट तुला वाचवू शकते, तुझी आई. तुझ्या आईचा आशीर्वाद. आज तू आईचं श्राद्ध करती आहेस ना, तुझ्या आईचं श्राद्ध आहे, पण याच आईचा आशीर्वाद तुला आता उपयोगाला ठरणार आहे. याच आईचा आशीर्वाद तुझ्यासाठी महत्त्वाचा ठरणार आहे. असं म्हटल्यावर ती साक्षी म्हणते, बाबा तुम्ही बसा ना, या ना. असं म्हटल्यावरती मग आता अर्जुन आतमध्ये येऊन बसतो. त्यानंतर महिपत म्हणतो, काय झालं, बाबांच्या सेवेमध्ये काही कमतरता पडले का, मी उठू का इथून? असं म्हणत तो पूजा करताना ज्या वेळेला उठायला लागतो त्यावेळेला मग मात्र आता इकडे लगेचच अर्जुन म्हणतो, नाही नाही, तुम्ही नका उठू, म्हणजे कसं आहे, पूजा करताना उठायचं नाही हे शास्त्र आहे, त्यामुळे तुम्ही बसून राहा, तुम्ही पूजाच करा. असं म्हणत तो महिपतला पूजा करण्यातून उठवू देत नाही, जेणेकरून त्याला साक्षीसोबत बोलता येईल किंवा साक्षीला बरोबर मॅनिप्युलेट करता येईल. बरं, हे सगळं घडल्यावरती लगेचच आता इकडे अर्जुन आता कोचवरती येऊन बसतो. कोचवरती येऊन बसल्यावरती मग आता साक्षीला तो सांगायला लागतो, कसं आहे, तुझी आई ही सतत तुझ्याजवळ असणं अपेक्षित आहे. म्हणजे या महिन्यामध्ये तुझ्यावरती खूप मोठं संकट येणार आहे आणि त्या संकटाच्या वेळेला जर तुझी आई तुझ्या सोबत असेल ना तर आणि तरच या संकटावरती तू आता मात करू शकतोस. असं म्हटल्यावरती मात करू शकतेस असं म्हटल्यावरती साक्षी म्हणते, पण बाबा माझी आई तर जाऊन अनेक वर्ष झालेली आहेत, म्हणजे खूप मी लहान असतानाच ती गेलेली आहे. असं म्हटल्यावरती अर्जुन म्हणतो, ठीक आहे, काही हरकत नाही आहे. महिपत म्हणतो, काय झालं बाबा, तुम्ही बसत का नाही आहात, उठू काय मी? यावरती अर्जुन म्हणतो, नाही, पूजा करताना उठलात तर तो अपशकून होईल, मी बसतो. असं म्हणत अर्जुन आता बसतो आणि त्यानंतर मग इकडे तो साक्षीला बरोबर मॅन्युपुलेट करत गोल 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 घुमवायला लागतो. इकडे अर्जुनला बराच वेळ होतोय किंवा थोडा वेळ असला तरी सायलीला मात्र पॅनिक व्हायला होत असतं. काय करत असतील अर्जुन सर, सगळं काही व्यवस्थित झालं असेल ना, काही प्रॉब्लेम नसेल ना? असं म्हणत मग मात्र आता इकडे लगेचच दोघं जण गाडीमध्ये बोलत असताना चैतन्य तिला समजावतो, काही काळजी करू नका सायली वहिनी, सगळं ठीक होईल. यावरती सायली सांगते, नाही ते महिपत आणि साक्षी दोघंही जण खूप डेंजर आहेत, उगाचच या सगळ्यामध्ये आता अर्जुन सरांना काही त्रास व्हायला नको. सायलीला खूपच काळजी वाटत असते. बरं, हे सगळं होत असताना मग आता इकडे लगेचच साक्षी आता त्यांना दूध केळं घेऊन येते. यावरती अर्जुन म्हणतो, मी सांगितलं ना, मला या सगळ्यामध्ये आता दूध केळं ह्या घरातलं काहीही नको आहे, मी काहीही या घरातलं खाणार नाही आहे. वाईट शक्तींचा वास आहे आणि तोच वास विनाश करण्यासाठी मी इकडे आलेलो आहे. त्यामुळे तुझ्यावरती आता ह्या एका महिन्यात खूप मोठं संकट येणार आहे. या एका महिन्यामध्ये तुझं जग पालटून जाणार आहे, तुझं आयुष्याला कलाटणी मिळणार आहे. पण या आयुष्याला पॉझिटिव्हरित्या कलाटणी हवी असेल किंवा एक चांगल्या पद्धतीने तुला जर का कलाटणी हवी असेल तर त्यासाठी तुला खूप मोठी गोष्ट करावी लागणार आहे. तुला तुझ्या आईला सोबत ठेवावं लागणार आहे. साक्षी म्हणते, कसं काय बाबा? यावरती मग मात्र आता इकडे अर्जुन म्हणायला लागतो, कसं म्हणजे आईची एखादी आठवण जी आईने तुला दिली असेल किंवा आईने या सगळ्यामध्ये तुला असं काहीतरी दिलं असेल की सतत ते तुझ्या हातात, गळ्यात किंवा जवळ असं असावं, अशी एखादी वस्तू जर तू तुझ्या हातात, गळ्यात किंवा जवळ ठेवलीस ना तर या सगळ्यामध्ये लवकरात लवकर तुला आता म्हणजे म्हणजे तुला खूप पॉझिटिव्ह होईल तुझ्या आयुष्यामध्ये, तुझ्या आयुष्यामध्ये खूप चांगल्या गोष्टी घडतील. असं म्हटल्यावरती मग मात्र आता इकडे लगेचच साक्षी म्हणते, बाबा माझ्या आईचं एक पेंडंट आहे. तितक्यात तिकडे प्रिया येते. प्रियाला अर्जुन पाहतो आणि अरे वा, हा तर माझ्यासाठी खूपच मोठा पुरावा आहे असं म्हणायला लागतो. पण त्याच वेळेला इकडे आता अर्जुन विचार करतो की हा पुरावा फक्त मी डोळ्याने बघून चालणार नाहीये, तर काही झालं तरी सुद्धा मला या सगळ्यामध्ये हा पुरावा लवकरात लवकर बाकी घरच्यांना सुद्धा दाखवायला पाहिजे. असं म्हणत अर्जुन आता आपला मोबाईल काढून प्रियाचा व्हिडिओ करण्याचा विचार करतो. तोपर्यंत साक्षी म्हणत असते, बाबा माझ्या आईने माझ्या जन्माच्या वेळेला मला एक पेंडंट दिलं होतं, ते पेंडंट चालेल का? यावरती अर्जुन म्हणतो, अतिउत्तम, ते तर तुमच्या गळ्याच्या जवळ राहणार आहे ना, मग हे तर पेंडंट अतिउत्तम आहे, तुम्ही लवकरात लवकर ते पेंडंट घाला. असं म्हटल्यावरती मग मात्र लगेचच आता इकडे सांगायला लागते साक्षी की पण बाबा ते पेंडंट तुटलंय. यावरती अर्जुन म्हणायला लागतो, काही हरकत नाहीये, तुटलं म्हणून काय झालं, आईची आठवण ही काही तुटली म्हणून खराब होत नसते, तुम्ही ती आठवण तुमच्या उराशी कवटाळून ठेवा, या महिन्यामध्ये तुमच्यासाठी खूप शुभ काही होणार आहे. यावरती साक्षी विचार करते, या महिन्यामध्ये तर केसचा रिझल्ट आहे, मग माझ्यासाठी हे पेंडंट गरजेचंच आहे, म्हणजे मी हे पेंडंट घालणं गरजेचंच आहे, मला हे पेंडंट घातलंच पाहिजे. असं म्हणत मग मात्र साक्षी सांगते, थांबा बाबा मी ते पेंडंट घेऊन येते. आणि मग आता साक्षी ते पेंडंट आणण्यासाठी वरती जाते. तोपर्यंत साक्षी गेल्यावरती इकडे प्रिया फोनवरती बोलत असते. अर्जुन आपला मोबाईल काढतो, कारण महिपतची पूजा चालू असते आणि तीच वेळ योग्य असते हे सगळी कामं करण्यासाठी.
मग तोपर्यंत अर्जुन आता प्रियाचा व्हिडिओ काढायला लागतो आणि तो सांगतो, प्रत्येक वेळेला अशी वाचून जातेस ना, प्रत्येक वेळेला खोटं बोलून या सगळ्यामध्ये सुटतेस, पण या वेळेला तुला मी कोणत्याही बाबतीत सोडणार नाहीये किंवा या वेळेला तुला कोणत्याही बाबतीत सूट मिळणार नाहीये. असं म्हटल्यावरती मग मात्र तो तिचा व्हिडिओ काढायला लागतो. व्हिडिओ काढताना साक्षी आता पेंडंट नेण्यासाठी चाललेली असते आणि घेऊन परत येत असते. या दोन्ही गोष्टीच्या वेळेला इकडे आता प्रियाच्या सोबत साक्षी कॅप्चर होते आणि प्रिया आणि साक्षी यांच्या घनिष्ठ मैत्रीचा खूप मोठा पुरावा अर्जुनने समोर आणलेला असतो. हा पुरावा समोर आल्यामुळे आता घरचे खूप हादरणार असतात. तोपर्यंत हे सगळं होत असताना मग मात्र अर्जुन विचार करतो की हा पुरावा फक्त घरच्यांना नाही, तर हा पुरावा साक्षी आणि तन्वी यांची घनिष्ठ मैत्री ज्या वेळेला दाखवता येईल ना कोर्टासमोर, त्याच वेळेला मला आता मधुभाऊंच्या विरोधात हिची साक्ष मॅन्युपुलेट आहे हे दाखवता येईल. तोपर्यंत मग आता इकडे अर्जुन उभा राहतो आणि त्याच वेळेला साक्षी येते, बाबा हे बघा, हा बघा, हे पेंडंट बघा. यावरती अर्जुन ते पेंडंट घेतो, आपल्या तोंडाजवळ नेतो, त्याच्यावरती आपण काहीतरी मंत्र म्हणतोय अशी आता ॲक्टिंग करायला लागतो आणि तो सांगायला लागतो, एक्झॅक्टली याच गोष्टीबद्दल मी बोलत होतो. ही गोष्ट तुझ्या आईची आठवण, ज्या वेळेला तू तुझ्या आईची आठवण तुझ्या जवळ ठेवशील ना, त्याच वेळेला खऱ्या अर्थाने या महिन्यामध्ये येणारं संकट हे तुझ्या आयुष्यातून निघून जाईल. असं म्हटल्यावरती मग मात्र साक्षी सांगते, बाबा हे पेंडंट तुटले. यावरती अर्जुन म्हणतो, हरकत नाहीये, काहीही हरकत नाहीये, आईचा आशीर्वाद आहे तो, तो कधीच तुटत नसतो. असं म्हणत अर्जुनला आता हेच पेंडंट आपण त्या दिवशी शोधलं होतं हे आठवतं आणि त्यानंतर मग आता अर्जुन त्याच्यामध्ये मंत्रबिंत्र फुंकतो आणि तिच्या हातात देतो, बाळा हे तुझ्या गळ्यात घाल असं म्हणायला लागतो. बरं, हे सगळं होत असताना प्रिया तोपर्यंत फोनवरती बोलून खाली येते आणि ती आता फोनवरती बोलून खाली आल्यावरती ती म्हणते, काय ग साक्षी, कोण आहे ते? आणि आता इकडे अर्जुन गडबडतो, ही जर का समोर आली आणि हिने मला ओळखलं तर माझं काही खरं नाहीये असं आता अर्जुन विचार करायला लागतो आणि तो गडबडीमध्ये विचार करतो की बाळा आता वाईट शक्तींचा इकडे वास वाढलाय, मला जायला पाहिजे. तोपर्यंत प्रिया म्हणते, बाबा थांबा, काय ग सायली, हे भविष्य सांगतात का? माझं सुद्धा भविष्य सांगतील का? यावरती अर्जुन म्हणतो, तिथेच थांबा, मी निघालोय आता, वाईट शक्तींचा वास होतो इथे, मला थांबायचं नाहीये. असं म्हणत मग मात्र आता इकडे अर्जुन जायला निघणार, पण प्रिया चिवटपणे त्याच्या मागे येते, त्याला धक्का लागतो, त्याची मिशी आता जी खोटी लावलेली असते ती मिशी सटकते आणि अर्जुन चांगलाच गडबडतो. आता जर का कोणी आपल्याला या अशा अवस्थेत पाहिलं तर आपल्याला ओळखणार हे अर्जुनला कळतं आणि त्यावरती साक्षी म्हणते, बाबा तुम्ही अशी घाई करू नका जायची, ही माझी चांगली मैत्रीण आहे आणि तिचा फक्त हात बघून तुम्ही सांगा ना किंवा तिचं काय भविष्य आहे ते सांगा ना. यावरती प्रिया म्हणते, हो हो, माझ्या आयुष्यात अनेक न उलगाडी होत आहेत, म्हणजे माझ्या आयुष्यात नको असलेले ग्रह माझ्या अवतीभोवती फिरतायत, त्यांना मी या सगळ्यामधून आता कसं बाहेर काढू किंवा या सगळ्यामध्ये आता कसं हे करू? यावरती आता इकडे अर्जुन सांगायला लागतो, मी वाईट शक्तींचा वास आल्यावरती इकडे थांबत नाही, मला निघायला पाहिजे. तोपर्यंत त्याला आता आरशात कळतं की आपली मिशी निघालेली आहे, मग इकडे थांबण्यात काही अर्थच नाही आहे आणि तो ताबडतोब लगेच जायला निघतो. पण त्यावेळेला महिपत म्हणतो, काय झालं, बाबांच्या सेवेत काही कमतरता पडले का? थांबा, माझी पूजा झाली, मी येतोच. आणि असं म्हटल्यावरती अर्जुन गडबडतो. प्रिया आणि महिपत ॲट अ टाईम समोर आले आणि सत्य उघडलं तर नाही नाही, हे इतकं सगळं जुळवून आणले तर याच्या पुढे अजून मी थांबू शकत नाहीये. आणि त्यामुळे आता साक्षीने गळ्यात पेंडंट घालेपर्यंत थांबण्यासाठी आलेला अर्जुन पटकन लगेच तिकडून निघून जातो. मी थांबू शकत नाही, वाईट शक्तींचा वास आहे असं म्हणत तो बाहेर पडतो. यावरती महिपत म्हणतो, अचानकपणे बाबाला झालं तरी काय, कसला झटका बसला? अर्जुन बाहेर येतो, पाहतो तर काय, कारमध्ये आता चैतन्य वाटच पाहत असतो. लगेचच तो कारमध्ये बसतो. इकडे महिपत म्हणतो, काय झालं, बाबा असे निघून का गेले, कसली वाईट शक्तींचा वास, कसला वाईट शक्तींचा वास? आणि साक्षी हातामध्ये पेंडंट घेऊन तशीच उभी असते आणि ती आता प्रियाकडे पाहत असते. आता वाईट शक्ती म्हणजे प्रिया किंवा प्रियाला वाटत असतं वाईट शक्ती म्हणजे महिपती, असं दोघं जण एकमेकांकडे पाहत असतात. तोपर्यंत अर्जुन बाहेर येतो आणि तो सांगायला लागतो, अर्ध आपलं काम झालंय, पण ना मला तिकडे जास्त वेळ थांबता नाही आलं, कारण तिकडे तन्वी आली होती. यावरती आता इकडे चैतन्य म्हणाला, तो काय तन्वी? यावरती तो म्हणतो, हो तन्वी तिकडे आले आणि यावेळेला मी तिच्या विरुद्ध असा ठोस पुरावा शोधून काढलाय ना, मी व्हिडिओ बनवलाय. अर्जुन आता हे म्हटल्यावरती चैतन्य म्हणतो, एकदम ग्रेट आहेस तू अर्जुन. असं म्हटल्यावर अर्जुन म्हणतो, या वेळेला मी व्हिडिओ काढून आणलाय. असं म्हटल्यावरती तो आता चैतन्याला तो व्हिडिओ दाखवतो. चैतन्य म्हणतो, अर्जुन काय कमाल केलीस कमाल. यावरती आता इकडे सायली सांगते, हा व्हिडिओ कोर्टात सबमिट करून ही आता साक्ष मॅनिप्युलेट आहे हे आपण सिद्ध करायचं का? यावरती अर्जुन म्हणतो, हा पुरावा सध्या खूप मोठा आहे, अजून तरी हा पुरावा रिव्हील करायचा नाहीये, ज्या वेळेला योग्य वेळ तेव्हा रिव्हील करायचा. यावरती सायली म्हणते, मग तुम्ही तिच्या गळ्यात पेंडंट घातलेलं बघितलंच? अर्जुन म्हणतो, नाही, माझी निघण्याची घाई झाली, पण मला माहिती आहे कोर्टामध्ये ती हे पेंडंट घालून येणार, कारण ज्या पद्धतीने ती आता वागत होती ना त्यामुळे मला समजलंय की ती पेंडंट घालून येणार. आणि अखेर कोर्टाचा आपल्याला सीन दाखवला जातो. कोर्टामध्ये अर्जुन सांगायला लागतो, बाकी साक्षी पुरावे मी सगळे मांडेन, पण त्याआधी मला आता म्हणजे इकडे साक्षी शिकरे यांना विटनेस बॉक्समध्ये बोलवायचं आहे आणि यांनी ह्या म्हणजे कशा मॉडर्न आहेत, त्या मोजकीच ज्वेलरी घालतात, तर आज यांनी गळ्यात काय घातले मला विचारायचं आहे. असं म्हटल्यावरती साक्षी आता गडबडते, हा का माझ्या गळ्यातली ज्वेलरी मागतोय? दामिनी ऑब्जेक्शन पण घेणार असते, पण या वेळेला अर्जुन कोर्टामध्ये ती तिची ज्वेलरी आणि आपल्याकडे असलेल्या त्या ज्वेलरीचा तुकडा हे आपल्याला आश्रमात सापडलं हे दाखवून आता तिची तिची प्रेझेंट होती आश्रमात हे सिद्ध करणार.